आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माहूर शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलं मंजूर झालेल्या नागरिकांनी जुनी राहती घरं पाडून घरकुलांचं बांधकाम सुरू केलं. शासनाचे अनुदानाचे पैसे लवकर मिळतील या अपेक्षेनं अनेकांनी उधार उसनवार खाजगी कर्ज घेऊन घरकुलांचं बांधकाम पूर्ण केलं, परंतु घरकुलाचे संपूर्ण हप्ते अद्यापपर्यंत मिळाले नाहीयेत. पहिल्या डी पी आर मधील शहात्तर लाभार्थ्यांना केवळ दोन लाख तीस हजार रुपये मिळाले आहेत, तर उर्वरित वीस हजार रुपये अद्यापपर्यंत थकीत आहेत. एकूण चार डी पी आर मधील एक हजार एकशे तीन लाभार्थ्यांपैकी एक हजार सत्तावीस लाभार्थ्यांचे पन्नास हजार रुपयांचे हप्ते अद्याप थकीत आहेत. अनुदानाचे पैसे वेळेमध्ये मिळत नाहीयेत, त्यामुळे लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये आले आहेत. त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते तातडीनं लाभार्थ्यांना देण्यात यावे अशी विनंती करूनही शासनाकडनं घरकुल लाभार्थ्यांची रक्कम मिळाली नाहीये. तसेच आनंद पाटील तूपदाळे यांनी वारंवार मुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन देखील दखल घेण्यात आली नाहीये. त्यामुळे बावीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तूपदाळे यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय.
माहूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही आमरण उपोषणाबद्दल माहिती दिली होती, कारण की लाभार्थ्यांचे जवळपास अकराशे लाभार्थ्यांचे गेल्या आठ वर्षापासून पैसे म्हणजे बांधकाम पूर्ण झालेले आहे, काही लोकांचं अर्धवट आहे, अशा लोकांची आम्ही लाभार्थ्यांची आम्ही मागणी केली, पण ते आतापर्यंत लाभा घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे लाभार्थ्यांना जे हक्काची रेती पंधरा मे रोजी जेव्हा राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी घोषणा केली की लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती घरपोच दिली जाईल, पण घरपोच तर मिळाली नाही. आणि तहसीलच्या जवळपास दोन महिने दोन तीन महिन्यापासून आम्ही चकरा मारल्या तरी पण लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. आणि जे माहूर शहर गावठाण खूप कमी असल्यामुळे इथं बेघर लाभार्थी म्हणजे त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ भेटला नाही आणि मिळू बी शकत नाही, असे बेघर लाभार्थी बी खूप आहेत. त्यासाठी त्या लाभार्थ्यांना सुद्धा हक्काचं घरकुल मिळावं आणि घरकुल लाभार्थ्यांना रेती पाच ब्रास रेती मिळावी आणि दोन हजार अठरा एकोणीस आणि वीस पर्यंत ज्यांचे घराचे बांधकाम पूर्ण झालेले आहेत, काय अपुरे आहेत आणि त्यांच्या खात्यात पैसे तात्काळ जमा करावेत, ह्यासाठी आम्ही आज माहूर शहरातील शेकडो लाभार्थ्यांसह आजपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहोत. विविध मागण्यासाठी आज जिल्हाधिकारी मार्फत माहूर तहसील कार्यालयासमोर आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला आज शेकडो लाभार्थ्यांसह इथे बसलेले आहोत.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.